मी ना फेब्रुवारीपासून इथे येते. आता तिसरी वेळ आहे माझी येण्याची.
बर बर
तर मला आहे ना घाबरल्यासारखं व्हायचं, इतकं घाबरल्यासारखं व्हायचं.
हां
आणि मला दोन मुलं आहेत, ती अशी पिणारीच आहेत आणि ती एकत्र आली ना की एवढी म्हणजे अशी वाद वाद करायची, तर काय करून काय नाही.
हां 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 बर हां
पण मी इथं आल्यापासनं ना तर मग ते घाबरटपणा गेला माझा, त्यांच्यामधला वाद पण कमी झाला आहे.
बर
इथं आल्या कमी झाले, खूप कमी,
म्हणजे भांडणं होतं ते कमी झाली म्हणायची. म्हणजे मनामध्ये जे निगेटिव्ह विचार असतात, निगेटिव्ह विचार गेले म्हणजे वाद कमी होणार, पॉझिटिव्ह विचार झाले म्हणजे घरात शांतता लाभणार. असं आहे.
खूप म्हणजे खूपच त्रास होता, तो कमी झाला.
हां, पहिल्यापेक्षा किती फरक पडला?
तरी सत्तर ऐंशी टक्के तरी कमी झाला आहे महाराज.
बर, दत्त कृपा होईल, जो वीस टक्के राहिलेला दत्त प्रभू पूर्ण करतील. हा, होऊन जाईल.
आणि माझ्या शरीरामध्ये गाठी पण होत्या, पण आता तुम्ही का बोलले ना गाठीचं, तर त्या पण अशा बारीक बारीक वाटतात मला.
हां, गाठीचं पूर्ण पाणी होतं, ऐंशी टक्के गाठ जात असते, बघून घ्या किती राहिले, तुम्हाला लगेच समजन. तुमचं तुम्हाला वाटण किती कमी झाली
बारीक वाटते, बारीक झाल्यासारखे वाटते, अशा मांडीला इकडं तिकडं गाठी आहेत.
नाही, तुमचं तुम्हाला समजा ना किती होत्या आणि किती राहिल्या.
हो.
ऐंशी टक्के गाठी कमी झाल्या असतील.
हं, बारीक झाल्यात, एकदम बारीक झाल्यात.
दत्त कृपा होईल, जो काही संकल्प केलाय पूर्ण करणारे दत्त प्रभू आहे.
Dattadham sarkar की.